वालकू बराच बाहेर गाव तुम्ही लोक येऊ शकतस नावे लिहाले मग बाकी नस लेवा ना लेवाय घ्यात बाकी नस ना राय घ्यात त्या बशी बशी सांगशील गाव रे यान करत इथलं दूर तरी नेव तरी आपली विसरी जा असावं आणि समजा बटास ना विचार करीन जर नावे लेवाल गाव ते दोन तास असा तरी जात नावे वाचामा मग तुमले स काय विचारतीन ते तुम्ही सांगशात आमले संबंध नाही कीर्तनकार येलो होता का बाट येलो होता नावे <laughs> वाची राहता मनिशीन आलेले आलेले सगळे श्रोत्यांच्या पायाला स्पर्श करतो जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि चिंतनाकडे वडतो विठल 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 तुकोबारा आहे तुझा कोण तुकोबार आहे ज्यांची पासष्ट लाखाची जहागी लोकांना दान करावी ती तुकोबार आहे आणि ती आहे या अभंगातून सांगताय भैया अशा देवाला जायचं जायचंय की त्या भगवंताना भक्तासाठी किती खालच्या लेव्हलचं का काम करायला अजिबात लाजलं ला नाही पाहिजे अशा देवाला क्षण जायला तुकोबराय सांगतात खरं तर आज गणरायांचं आगमन मतलब आज चौथा पाचवा दिवस आहे ना कितवा दिवस आहे आज पाचवा दिवस आहे आज पाचवा दिवस आहे गणरायांचा मुक्काम आहे पाचवा दिवस झालेला अजून पुढे आपले पाच दिवस आणि सहाव्या दिवशी जातील म्हणजे अकराव्या दिवशी जे गणपती बाप्पा बसले आहेत ना ते त्यांचा जन्म कसा झालाय कोणाला सांगता येईल का सर्व सांगता पण तू दीडशा नाही तूच सांग असं म्हणते बसे बसे ज्या गणरायांना आपण ज्यांचा आगमन झालेलं आहे आज पाच दिवसापासून बसलेले त्यांचा जन्म कसा झाला बऱ्याच लोकांची मानसिकता म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के लोकांना हेच माहिती आहे पार्वती मातेनं अंगाचं मड काढला आणि त्या मडनं गणरायाला घडवलं बरोबर आहे ना माया असं हो। जे ना मी थोडं चुकावं नाही बरोबर ना तुम्ही बरोबर आहे ना पार्वती माताना अंगणा मय काढीश गणपती बनावा बरोबर आहे ना म्हणजे पार्वती माता अशी दादावरी सांगतोय नाही का कितला येड आपण असे पार्वती मातेचा अंगाचा मळ काढून देव घडवला जातो काय बाकीच्या लोकांना आपण आहे ना, ना चान्स देतो बोलायला आधी शक्तीचा अवतार आपण साधारण लोक जर कधी कोण तोंड केले ना असं पीठ मडता मडता जरी आत भरेल तकली ना तरी पोया खात नाही आपण बरोबर आहे ना इथलं चत्रायदा काढतस ती आधी शक्तीचा अवतार तिच्या अंगावर एवढा मड राहू देईन का आधी शक्ती होती ती एवढा मड राहू देत नव्हती पण आहे ना पहिले साबण वगैरे नव्हते म्हणून अंग धुण्यासाठी ना उंट ते काय लावायचे नाही का हा आता काय म्हणतात आपण त्याले हा उठणच म्हणतोस ना हा त्या अंगाला लेप लावायची आणि ते लेप काढल्याच्या ले नंतर बसू बसू गणपती बाप्पांना घडवलं अंगणा महिने होता बरं तो हो बहिणीज तुम्हाला बोलतो उदिने बहिणी तुम्ही पटतया चालते देते तुम्ही फार वच पाहते ना ते उंटन लावलेलं होतं ते काढून त्याचं गणराया घडवले त्याच्यामध्ये सजीवंत मंत्र जपून गणराया एक बालरूपात अवतीर्ण झालेल्या आणि शंकर भगवंत येत होते शंकर भगवंताला विरोध केला आणि शंकर भगवंतांना ते मान साठली वगैरे वगैरे तुम्हाला कथा भाग माहिती आहे पण तुम्हाला सांगतो ही कथा जरी असली तरी सुद्धा दुसऱ्या कथेमध्ये गणराया म्हणजे कृष्ण भगवंताचाच अवतार विठल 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 विठ अगर गणराया कन्हैया का रूप आहे तो भैया आज का दिन वि� बी बहुत खास आहे आजचा दिवस पण विशेष आहे गणपती बाप्पाचं येऊन आज पाच दिवस पूर्ण होतात पण आजचा दिवस माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण खास आहे तो म्हणजे कोणता आज आहे राधाष्टमी आजच्या दिवशी राधेचा जन्म झाला होता राधेचा जन्म झाला दुपारी बारा वाजेला बघा कृष्ण भगवंताचा जन्म झाला रात्री बाराला आणि राधेचा जन्म होतोय दुपारी बाराला त्याचं काय कारण आहे राधेनं कन्हैयाला सांगितलं कन्हैया अरे तू बाराला जन्माला येतो तेव्हा तुझे काही भक्त उपवास सोडतात म्हणजे बारा वाजेपर्यंत वाट बघावी लागते भक्तांना उपवास दापवास करावा लागतो मला तसलं काही करायचं नाही मग मी दिवसा जन्माला येईल बाराला जास्त वेळ उपवास करायची गरज आहे दुपारीच उपवास सोडा कारण काय माहितीये का जेव्हा कृष्ण भगवंत जन्माला आले ना तेव्हा गोकुळामध्ये चर्चा होती की नंद मुलगा झाला अशी नव्हती चर्चा मग काय होती नंद घर आनंद भैयो जय कनैया नंद के घर आनन्य जन्म लिया अशी चर्चा होती पण जेव्हा राधेचा जन्म झाला तर नुसतं भक्ती नाही तर प्रेमानं जन्म घेतला होता विठल विठाला भगवंत जन्माला येतो म्हणून आनंद जन्माला आला पण जन्माला येते तर प्रेमच प्रेमच जन्माला कारण माझ्या राधेकडे पूर्ण आहे महाराज हा राधा म्हणलं म्हणजे समोर डोळ्याच्या पुढे प्रेमच येतं पण त्या प्रेमाची व्याख्या आपण काही लोकांनी चेंज केली हा आपणही आपणही प्रेम करतो आणि सांगतो आमन का राधा कृष्णासारखं प्रेम आहे राखेल टाकीचे आणपिके का तीन लगीन होईना का मग सांगत तिला पहिलं ठरेल होतं रे अरे आपलं या होता ते मगले तरी ठेल तर तिने इथला पान सुरूच ना संगी फिरी का ती आयुष्यभर प्रेमाची व्याख्या बदलून टाकली आपण लोकांनी खरं प्रेम कोणाला म्हणावं आपल्याला दिसल्याच्या नंतर आपण लगेच प्रेमात पडतो याला प्रेम नाही म्हणत याला वाचना म्हणतात महाराज विठल विठल आणि राधा जन्माला आल्याच्या नंतर राधेचं काय महत्व आहे थोडक्यात सांगतो आज राधा अष्टमी म्हणून सांगावं वाटतंय मला राधेचा जन्म का सांगावा वाटतो राधा काय या राधाचं जरी नाव घेतलं ना तरी भगवंताला आनंद होतो तुम्ही म्हणसान कस काय फॉर एक्झाम्पल एका बाईकडे दुसरी बाई ताक मागायला गेली ताक मागायला गेली पण ती बाई नेमकं घर सारी राहिली तो सारा न घर असले आता तर बसाडाय गे त्यामुळे काय नाही बाकी ना बाय पुरुष ते यात बिपिडी घ्या घर सारा रास असं रस्त्यावर अंगण मागास पडेल ना मम्मी ते उचल ग बाई हो बहीण तुन मम्मीनं पटा अंग बरेल राय आज बरेल आणि नकेच मा शेण राय त्या बाकरी कायले तू आई उचलो बहीण कधी कर ओ काकू <laughs> विठल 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 विठला, विठला, विठला... बाई घर सारत होती पर तिचा दीड दोन वर्षाचा मुलगा होता मुलगा पण तो गारामातीमध्ये खेळत होता पण नेमकं तो पोऱ्याला सर्दी झालेली त्यानं नाक तर त्यांना काही शी बिवाय जायला होती डोंगर बी भरेल हात बी बटा गाराना भरेल एक बहीण ताक मांगालो नी आणि ती सारणारी बाईल म्हणे हो बहीण म्हणे काय म्हणे घर ताक शे का म्हणे ती हा म्हणेन का नाही म्हणेन तिथला माय बहीण ना त्या पोऱ्यावर ध्यान चालणे की ती सारणारी आहे म्हणे का भाऊ तुला लाज वाटाच का म्हणे काय पोऱ्या गंदा माय म्हणे बटा नाक मासे बोड बटा डोंगण भरेल जे म्हणे त्यानं म्हणे आत्या कसान करता येलो त्यात म्हणे ताक मांगाले ताक नाही करतो म्हणे घर काढ ना दुसरी बाई उनी पोरी काय आत ताक शेव होऱ्यांकडे ध्यान गाई पोऱ्याला पटकन उचलले ना पोऱ्यांना नाकपुशी टाक पाणी काय दोय टाक डोंगन दोई टाकन मग ती सारणारी बाहेर सांगितल्या पोऱ्यान माहिले काहो म्हणे तू लाज वाटस का लोक डोकं पोडी पोडी मागतस देव देत नाही म्हणे तुले सोनानी मूज देले काहो म्हणे पोऱ्याला तुला अंगतो धोता येत नाही तू लाज वाटाल पाहिजे बिगर लाज नेले इथलं बोलली ना दल्लीनी मग ती बाई विचारा आत्या त्या करता आय जात काय नव्हण म्हणे लोटावर मालकांनी ताक लागावं होतं म्हणे आत्या लोटावर कसाले बोगणी बरेल की बोगणीत लई जा म्हणे कशाचा परिणाम बाई स्वतःचा अपमान सहन करू शकते पण लेकराचा नाही आणि लेकराची जर स्तुती केली तर माय त्या बाईसाठी किंवा त्या माणसासाठी काहीही करायला तयार असते बरोबर आहे ना लेकरांची स्तुती जशी मायला आवडते तशी देवाला त्याच्या भक्ताची स्तुती आवडते म्हणून देवाच्या नावापेक्षा राधेच्या नावाला किंमत आहे विठाला राधा नामकी क्या ताकद आहे है आपको राधा नावाची काय जागा दे काय सका राधे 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 बिन पिये नशा हे है राधे राधे गा बिन पिये नशा होता है राधे राधे गा बिन पिय नशा होता है बिन पिये नशा जाता है राधा नामाची ताकद अशी ना दुसरा कोणताही नशा करण्यापेक्षा ना नामाचा नशा कधी काम येतो हे ए... हरी जाम पर जाम पीने से क्या फायदा शाम, शाम पियोगे सुबह उतर जाएगी हरी नाम का प्याला पीले बंदे तेरी जिंदगी सवर जाएगी जर प्याला जा नशा करायची जा तर नामाची करा भगवंताच्या नामाची कारण भगवंताच्या नामाची ताकद काय सांगू का हे नाम तुझे रे नाम तुझे रे नाम तुझे रे नारायण नाम तुझे रे नाम तुझे रे नाम तुझे रे नारायण पण महत्वाचं आहे आणि या भंगातून तू कबर आहे तेच सांगतात भैया भगवंताला क्षरण गेलं पाहिजे पण कोणत्या देवाला शरण गेलं पाहिजे याला पर किंमत आहे कोणीतरी राजकारणी व्यक्ती आहे माल राजकारण माना रबी समजत नाही पण माल बोला नाही विषय होऊ नका सांगणं पड राही तुमले एक्स वाय झेड कोणी राजकारणी व्यक्ती आहे त्याच्या माग फिरू नका असं मी म्हणणार नाही तुम्ही राजकारणी लोकांच्या सोबत नक्की फिरा पण त्या माणसाला त्या राजकारणी माणूस संगे फिरा पण त्या माणूसले माणूस पडेल बिथाल पाहिजे नाही ते तुम्हाला घर आहे पडेल राहतन बंगलावाला ना घर मंजूर कर देत चिल द्या दे, त्याल तर कसाल फिरू आपण फिरणारा शेत मग बरोबर आहे ना फिरू नका असं म्हणत नाही पण अशा व्यक्तीच्या मागे फिरायचं की त्याला आपलं दुःख कळलं पाहिजे तर फिरण्याला अर्थ तसंच तुको बरं सांगतात भैया शरण जायचं ना मग आशा देवाला शरण जा की तो भक्तासाठी किती कालच्या लेव्हलचं काम करायला तयार असेल जसं तुमच्याकडचे आमदार आहे विठल विठल मी ऐकलेलं आहे अजून आमचं आहे ना परवाच्या दिवशी लाईव्ह भेट झाली पण ती पण खूप घाई घाई परवा कीर्तन होतं मामाश्री तुम्हाला माहिती आहे काय गाव होतं ते हा सौदाण्याला कीर्तन होतं तिथं साहेब आलेले होते फक्त एक दोन मिनटाचा सत्कार वगैरे केला आणि साहेब चालले गेले पण मी असं ऐकलेला राजकारणाशी माझा काहीच संबंध नाही पण साहेबांचा जर विषय आला ना तर कोणताही व्यक्ती जाऊन भेटू शकतो साधारण व्यक्ती पण तिथं जाऊन भेटू शकतो ही साहेबांची खासियत आहे नाही ते ज्या लोके मोठला वगैरे आहेत ना त्या भेटण्याकरता लवकर टाळ्या बसत नाही पण कोण आज वशेला लागत नाही काहीच नाही म्हणे साहेब सांगे डायरेक्ट आपले जर गरज म्हणजे काही काम राहिलं तर आपण डायरेक्ट भेटू शकतो आणि अशा देवाला अशा देवाला शरण जायला आहे सांगतात पर साधकांनी तुकोबरा प्रश्न केला तुकोबर आहे अशा देवाला शरण जायचं की तो भगवंत आपल्यासाठी किती खालच्या लेव्हलचं काम करायला तयार असेल अशा देवाला आम्ही क्षरण जातो पण असा देव कोणचा आहे की तो भक्तासाठी किती खालच्या लेव्हलचं काम करायला तयार असेल असा कोणता देव आहे मग आम्हाला कळेल का तर तो प्रमाण सांगितले लक्षपूर्वक ऐका माझा बोलण्यातून काही काही शब्द तुम्हाला असं जर वाटला व आपलेच बोलना बो कीर्तनकार म्हणजे रेडीमेड कपडा आणि रास यनासाठी कपडा शिवावत नाही ज्यांना मापना बसना त्यान गाली निंगण रे काकाऊ अरे बरेल गरम दाती नका गालजात रे भाऊ <laughs> कारण मला तुमचा इतिहास काहीच माहित नाही मी फक्त सांगतोय आता ज्याला बसल शर्ट घालून घ्यायचं आपली जोडी भगवंत साठी खालच्या सा लेव्हलच काम करतो कोणच्या भक्त सुरुवातीलाच सांगेल तुम्हाला ज्या भक्ताची माझ्या भगवंताना जात बघितली नाही आणि पात बघितली नाही फक्त बघितलं ते अंतकरणातला भाव आणि तो भक्त होता महार समाजाचा महार समाजाचा चोखा मेळा चोखा मेळा भगवंताची सेवा करत होता एवढी सेवा एवढी सेवा की माझ्या भगवंताला या यावी आणि चोखोबाच्या सोबत उर ढोर ओढावी इतक्या खालच्या लेव्हलची काम माझा भगवंत करतोय एका ठिकाणी तर असं आलं की भगवंतानं परीक्षा घेतली असं समजायलाही हरकत नाही चोखोबाच्या पत्नीला दिवस आहे चोखोबा रायांच्या बायकोचं नाव काय पत्नीचं नाव काय या चोखोबाच्या पत्नीच नाव काय या सांगता येईल का नाही ना नाही कमीत कमी संत संतांच्या बायका सांग पत्न्या सांगता आल्या पाहिजे चोखोबान बायको नाव का आमले माहिती राहत तुला ठे कसाला धडकावतो बो ते बी करे आहे मग चोखोबाच्या पत्नीचं नाव होतं सोयराबाई चोकोवांना आता वारीला जायचं चोकोवाला वारीला जायचं चोखोवानं पत्नीला सांगितलं म्हणले ऐक ना अगं मला वारीला जावं वा लागतंय वारीला जायची इच्छा चा। पत्नीनं सांगितलं तुम्ही वारीला जाताय ना नक्की जा पण ऐका ना रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं तुमच्या बहिणीला तेवढा निरोप तुमच्या बहिणीला महाकडे पाठवा माझे दिवस भरता येतो बाडणपणाची वेळ जवळ तुमच्या बहिणीला तरी माझ्याकडे पाठवा चोखोबा म्हणतो हरकत नाही सांगतो म्हणला आता चोखोबा निघाले चोखोबा जाऊ दे ना का बहिणीस वन वारीले बाय कुणी नवराल वारील जाऊ दे ना असं मन नाही म्हण दिवसभर तावतात तरी बी नवराल सांग जवा म्हणे तुम्ही बहिणले दाढ परिस्थिती आपली जर राहते ते ताई घर चिल का देव काय दला नाही पुला भरील चिलक जा वारी जावा वा ना, ना, <laughs> ना वारी जा कीर्तन ना एखादा माणूस एखादी बाईल का त्या पिला कुत्रा तो टाकते ना तेवढं बर वाडे मालेगाव मध्ये बाई येईल कारण मी बांगा काही सांगाव नाही मी चोखोबाच्या पत्नीनं स्वतः सांगितलं स्वामी जाताय ना वारीला जा पण रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं ना तुमच्या बहिणीला महाकडे पाठवा म्हणला आता राय निघाले बहिणीला सांगणं विसरले नामचिंतनात एवढे मग्न झाले भजनात एवढे वेडे झाले बायकोला दिवस आहेत आणि बाळणपणाची वेळ जवळ हे सुद्धा विसरले महाराज एवढी वेळी भक्ती होती आता अंतकरणापासून देवाची भक्ती करत करत पंढरपुराचा मार्ग धरला माझ्या विटीवरच्या मालकाला वाटलं याच्या बायकोचे दिवस भरते तरी हा बहिणीला सांगणं विसरला म्हणजे काय विशेष प्रेम आहे माझ्यावर महाराज जगाच्या मालकाला वाटलं जर भक्ताची भक्ती खरी असेल तर तिथं मी का ना गेलो पाहिजे तर माझ्या मालकानं पंढरीच्या मालकानं पंढरपुराच्या मालकानं विटेवर ना उडी मारली आणि चोखामेढ्याच्या गावाच्या शिवजवळ आला अजून गाव माझा येईल नाही गावाच्या शिवजवळ आला भगवंत आणि भगवंत आल्याच्या नंतर मनात प्रश्ना मी जर का असाच्या आसाच गेलो तर मला चोखोबाची पत्नी काहीच करू देणार नाही मला चोखोबाची बहीण बनूनच जावं लागेल मग आता चोखोबाची बहीण जर बनायचं असेल तर स्त्री रूपात जायचं आणि स्त्री जर जायचं असेल तर मला नववार साडी परिधान करावी लागेल माझ्या जगाच्या मालकानं नऊवारी साडी नेसली जगाच्या मालकानं नववार साडी नेसली आणि डोक्यावर पदर घेतला कोणी गोष्ट करायनो न मी <coughs> कोणी गोष्ट सांग राहू बहिणी देव देव म्हणत देव ब्रह्मांड ना धनी जगना मालक त्याले सुद्धा वाटण बाईना अवतार माय बाई सारखं राहणं पडी मला डोक्यावर पदर लेनाच पडी बो कारण मी बाईना अवतार अरे राहि समजन रे बु मी म्हणतो म्हण मटेरियल का वायबाहेर जाई भाऊ मला असं वाट मी का मोक्या हो गो म्हण <laughs> जगाच्या मालकाला वाटत होत जर मला स्त्री रुपात जायचंय तर मला डोक्यावर पदर घ्यावा लागेल कारण आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे डोक्यावर पदर आलेल्या अतिथींचा आदर सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर तिलाच म्हणावं इंडियन मदर माया हो तुम्ही काही माझ्या दुश्मन नाही आहे तुम्ही माझ्या माया माझ्या बहिणी आहात पण तुम्ही माझ्या धर्माच्या आत म्हणून मला तुम्हाला काही गोष्टी सांगाव्या वाटतात हा कारण आमच्या संतांची शिकवण आहे बुडत हे जण न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून तुम्ही माझ्या धर्माच्या आत म्हणून मी तुम्हाला बोलतोय आणि खरं सांगू का घर म्हणा काही चुक राहि ना घर म्हणा दाबी लिहू बाहेर नाही तिने आपले शिकाड दे इथला काय शानपणा करू देऊ नये कोणले बरोबर आहे की मी घर नाही मी काना पोर पोऱ्या म्हणी ना का सांग सांगते बहिणी झोंडो पदर सल लिहिलेत जा तुम्ही काय माहितीये का डोकावर जर पदर राही ना तुमना डोकावर ना पदर या टोपीवाला बाबा आहेत ना यासाठी जर देखील ना ना तुमनं काहीच माहिती नाही राही ना पण तुम्ही जर या बाबा देखील डोकावर पदर ना ना डोकावर ना पदर देखील या बाबा आहे ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय जातस वा। तुम्ही घर मान्य सांग साडी कितला आणि राज बहिणीस बन घर सांग साडी उजी वैगे चारशे पाचशे सहाशे रुपयांनी हिशोब बसाल पाहिजे म्हणजे सहाशे रुपयांना साडी सहाशे रुपयाची सहाशे रुपयानी सहावार साडी सहावार साडी सहाशे रुपयानी म्हणजे एक मीटर किती पड राह ना शंभर शंभर रुपयाले पदर कितला मीटर ना आहे एक, एक, एक मीटर ना तू एक मीटर ना पदर जर डोकावर राह ना ना तर आपला बापनी करोड रुपयानी इज्जत वाढावस सोन मनीष डोकार पदर लिहिले बर का पदर लिहिल मा इथलं वजन वाढस ना काय फरक पडस पदर लेवा मग काही नुकसानच होत का मायास <laughs> चला बा पदर महाराज आम्ही पदर लेतूत पण नेमका असं पेपरले बातमी वाची पदर लेता लिता मालेगावना स्टँडवर सतरा बाया मरी ग्यात महाराज असं काय मग बरा मरा बेहातीस होती मनीषी लिहत नाही पदर मग ठीक शेवा असं देखील ऐकेल शे का कुठे अजिबात वाईट नजरेनं बघायचं नाही चुकीचा ठरवू नका तुमचा भाऊ बोलतोय तुमचा मुलगा बोलतोय असं समजून आहे कारण तुम्ही माझ्या धर्माच्या हात म्हणून हक्काने बोलेल राग येत असेल सगळ्या बहिणींच्या पाया पडतोबर बहिणीसून डोकावर पदर टाकलेच जा कारण डोकावर पदर आहे ना ही आपली खास करून भारत देशाची विशेष करून महाराष्ट्री आणि खास करून काना देशाची संस्कृती डोक्यावरचा पदर नाही पडला पाहिजे आपला काना देशनी पोरगी राष्ट्रपती वैगे बिचारी माय कोण पुरुष मंडळी कोणी सांगू नका महिला माता राष्ट्रपती झाली आपल्या कानादेशाची मुलगी काय नाव प्रतिभा ताई पाटील कोण बहिनात राष्ट्रपती राष्ट्रपती होई गी माय तरी डोकारते पदर पडू देणार नाही मन बहीण बचत गटनी मिटिंग जा पोलो तिरपा कोशिलेस हो बाकू तू पधरले व म्हणे सोनचिडी हा ते राष्ट्रपती पदरलेस आणि आई बहीण पच गडनी मीटिंगला पलो तीर पाकोजे हो सांगू काको तू तिचडी वाटस पदर टाको माय पदराची एवढी खासियत आहे ना हा डोक्यावर पदर असला की माय बापांची इज्जत वाढते आणि तुमले सांगू का बाबा लोक बोलता आवडच मनाई बोलेल डोक्यावर पदर घेऊन जर बाई दिसली ना असं वाटस ना आई माय ना का मंदिर पान टाकू हा लोकावर पदर दिक ना का असं वाटत आई माय बहीण नाका मंदिर बांध टाकू बा असं वाटत आणि मीन पदरनी बायल तर का ना मला जाऊ बापरे रे तू रड कधी फिरणार म्हणजे पदर धडकाय जो बहिणीसोबत बाकीने बाया सांगते मा पुरी सांगते महाराज तू सरकी सरखी जास्त खाली त्यावर चुका पण हो शेवाच तू <laughs> काय फरक पडणार पदरले पहिले काय मर्यादा होती <laughs> महाराज असा टोपीवाला बाबा जर पहिल्या बाया देखील येत ना वावर माहिती डोकावर जरी जर ना तरी सुद्धा तोंड तीर्प करीन उभे राहत नाही माय एवढा मोठा माणूस ना त्या माणूस समोर आली होती तो माणूस काय सांगाय पोरले वयनशे का नाही रे कुठे ना मायार शेराय पूर्ण म्हणशीन बाया माणूस निघे जाय तो लगून असं तीर्प तोंड करीन उभे राहत तो माणूस निघ्या का मन मनमायातही जाय बरोबर आहे ना मायासून बरोबर आहे ना आते म्हणजे तो माणूस व नाही पाय एकनाने फक्त गावमाना असे एवढी मर्यादा तो माणूस निघे जाऊ दे पडीन बो व एक ना बी नाही शे फक्त गाव माना वहीन या हिसा मान सन्मान होता आते कस काय वातावरण आहे का का पहिले गावमाना मताराल देखिश नाही बी मन माहिती तोंड पहिले त्या मताराला निघ जाऊ दे माय मतारा नावटी असं वातावरण होतं आते कस काय गाव गावमाना नाही हो सगळ्या सासराना सुद्धा छाती बिल्ल मोठ टाकाल करच म्हण हा बेकार परिस्थिती विजयशे आधी पहिल्या बाया गावमा मग घुसान टाईमले पायमाना चप्पला आत्मा धरली आहेत पहिला बोलता नेम बारी होता तो दर्जामा घुसतात बाया पायमाना चप्पला आत्मा धरली आहेत आते ते चप्पल घालाशिवाय राहता येत नाही बिचारीशी ही एक <laughs> बहिणी मला फोन करा म्हणे महाराज तुम्ही बोलतो बारीक बारीक सांगतो म्हणतो बहिणी जर म्हणा नेम सांगत सांग सांग सांग। पटना दिले नाही पटणं ते म्हण म्हण मला वापस देते ताई म्हणतो नाही म्हणे महाराज त्या पहिल्या बाया शिकेल नव्हत्यात होत्या आशिक शेत होत्या तिशी नेम पाया होते ना आम्ही शिकेलत म्हणे म्हणतो बरं आहे बही जर चप्पल घालीन ना बिगर पदर रान राहणं याले जर सुशिक्षित होई ना बाई अजून तू पुरी सुशिक्षित नाही व्हायले म्हणतं मग म्हणे महाराज म्हणतं तू ये ना बहीण पाय मागाला ना बूट राहता ना त्यास ना तवई तवसू मन बहीण पुरी शिकी गैवा चप्पल घाली रान याला सुशिक्षित म्हणतस का बानड सुरू नाही विठल विठल विठाला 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 विठला विठल

गाऊन तो गाऊनले दुकान मग तरी असा जीव करत मी चाकूला याल पाहून फाडी माट टाक सो असा जीव करत म्हणा त्या गाऊन आणि एका रोजी ना दुकान मग मा भुशीने माट टाक सुद्धा गाऊनले त्या गाऊननी इतला सजा नाच करेल शे इतका सुंदर माया हो, तुम्हाला आधी शक्तीचा अवतार म्हणतात मस्त चाळीने वजन मराव हो। शरीराला काही व्याधी असेल तर नक्की घालायला पाहिजे मी विरोध करणार नाही बरं का मी बी तुमनाच फोरगाय तुमना भाऊ आहे शरीराला काहीतरी त्रास आहे मग घाललं पाहिजे घातलं पाहिजे काही विरोध नाही पण ना ते गाऊन समजा समजाव घाली तर आपलं आपलं घरमा मग घरमा पडी राह बाकीने बाया गाऊन घालीन बटा गाव मा फिरी ये ती हो माय घर बट वाका आणि ती गाऊन वर काय बाई चांगली दिस का साडीवर असं वाटत ना आधी शक्ती ना अवतारे बो मन माय गणनी माय जिराणी असं वाटत आणि गाऊनवरी बाईल तर केल्या तुम्ही असं वाटत ना आपण त्या चिडा उडावाल बाजरी म्हणा चिडा उडाल नाही लाकडे गाठ देत का आणि तिकच बहीण तू नको घाल जाऊ गाऊन ते गाऊन बिऊन त्यात आचिलगाय ती त्या